तर कुठेही तडजोड कधी काही गोष्टींची होऊ शकते, नाही बोलू शकत नाही आपण. कारण मी मगाशी सांगितलं, असे कित्येक पक्ष आहेत की एकमेकाचे चेहरे पाहत नव्हते, त्याच मांडीला मांडी लावून बसतायत.
rajkaran आहे, भविष्यात काय होईल काय नाही होईल हे आता सांगता येणार नाही, परंतु एवढं निश्चितच आहे, राजकारणामध्ये कोणी कुणाचा दोस्त नसतो आणि कोणी कुणाचा दुश्मनही नसतो.
2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यामध्ये एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक असे राजकीय भूकंप राज्यामध्ये आले होते. आता सगळ्यात पहिला राजकीय भूकंप होता तो म्हणजे shivsena फुटीचा. आणि कशा पद्धतीनं 20 जून 2022ला shivsena फुटली होती. अर्ध्यापेक्षा जास्त आमदार खासदार हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते, त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली होती. त्याच्या काही महिन्यानंतर राष्ट्रवादीसुद्धा फुटली. aajit pawar हे काही आमदार आणि खासदार घेऊन बाजूला गेले, वेगळे झाले, दोन राष्ट्रवादी तयार झाल्या, दोन shivsena राज्यामध्ये तयार झाल्या. अशा राजकीय भूकंपाच्या चर्चा आणि मोठ्या प्रमाणात 2019 नंतर पाहिलेल्या आहेत. आता 2024च्या लोकसभा निवडणुका पार पडल्यात आणि या लोकसभा निवडणुकीनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो आणि त्यामध्ये मैत्रीचं पर्व आणि एकत्र येऊ सर्व अशा टॅगलाईनखाली पुन्हा एकदा shivsena राष्ट्रवादी, shivsena भाजप आपल्याला एक होताना दिसतंय आणि ते एकत्र येतील का अशा चर्चा सध्या तरी सुरू झालेल्या आहेत. याला महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी एका TV चॅनलशी दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की उद्धव ठाकरे हे आमचे मित्र होते, पण मात्र शरद पवारांच्या सांगण्यावरून ते वेगळं गेले आणि आमचा मित्र आमच्यापासून दूर झाला, असं केंद्रीय मंत्री भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा म्हणतात. म्हणजे अमित शहांना सुद्धा वाटतंय की उद्धव ठाकरे हे आपल्या जवळचे मित्र आहेत आणि मित्र होते, पण मात्र शरद पवारांच्या सांगण्यामुळं ते दूर गेले आणि त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. आता याचबद्दल जे shivsena शिंदे गटाचे नेते आहेत, प्रवक्ते आहेत भारत गोगावले, त्यांना विचारलं असता ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
शब्द हा शस्त्र आहे, त्यामुळे काही गोष्टी कठीणता वाटते, परंतु मी सांगितलं मगाशी, शेवटी rajkaran आहे. ज्याला खरोखरच काही साध्य करायचं असेल, पुढं जायचं असेल तर कुठेही तडजोड कधी काही गोष्टींची होऊ शकते, नाही बोलू शकत नाही आपण. कारण मी मगाशी सांगितलं, असे कित्येक पक्ष आहेत की एकमेकाचे चेहरे पाहत नव्हते, त्याच मांडीला मांडी लावून बसतायत.
ऐकलं भरत गोगावले यांनी कशा पद्धतीनं अप्रत्यक्षपणे सगळं काय बोलून दाखवलंय की राजकारणामध्ये कोणीही कायमचा शत्रू नसतो, कोणीही कायमचं मित्र नसतं, त्यामुळे राजकारणामध्ये कधी काय होईल हे सुद्धा सांगता येत नसतं. मग एकंदरीत त्यांनी कुठंतरी भविष्यामध्ये एकत्र होण्याच्या जर चर्चा झाल्या तर ते त्याला नकार देणार नाहीत, एकत्रच येतील असंच त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलंय. पण मात्र आता भरत गोगावले यांनी तर बोलून दाखवलंय, पण मात्र एकनाथ शिंदे गटाचे जे दुसरे प्रवक्ते आहेत, आमदार आहेत संजय शिरसाट, ते सुद्धा काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
या सकाळच्या भोंग्यांनी दोघांचा मधला दुवा साधून जे उबाठा गटाच्या नेत्यांची कान भरवण्याचा, कान चावण्याचा जो काही प्रयत्न केला त्यात तो सक्सेस राहिला आणि त्याच्यामुळे पक्ष फुटला. rajkaran आहे, भविष्यात काय होईल काय नाही होईल हे आता सांगता येणार नाही, परंतु एवढं निश्चितच आहे, राजकारणामध्ये कोणी कुणाचा दोस्त नसतो आणि कोणी कुणाचा दुश्मनही नसतो.
ऐकलं, संजय शिरसाट यांनी सुद्धा या गोष्टीचं समर्थनच केलंय. आणि ज्या पद्धतीनं sanjay raut सकाळी उठून उठून भाषा करत असतात, बोलत असतात, त्या माणसामुळं कशा पद्धतीनं काय झालं आणि भविष्यात काही होऊ शकतं हे समर्थन संजय शिरसाट यांनी सुद्धा केलेलं आहे. मग केंद्रीय मंत्री अमित शहा ज्या पद्धतीनं बोलतात, shivsena शिंदे गटाचे दोनही नेते याबाबत बोलू लागतात, तेव्हा कुठं राज्यामध्ये निवडणूक निकालानंतर काहीतरी खळबळजनक होऊ शकतं. आणि या अगोदर ज्या पद्धतीनं shivsena भाजपमध्ये फूट पडली ती पुन्हा एकदा जुटू शकते, एकत्र येऊ शकतात, कारण की राजकारणामध्ये काहीही घडू शकतं. जे परस्पर विरोधी कट्टर दुश्मन होते ते एकूण एकाचं तोंड पाहत नव्हते, ते आज सत्तेसाठी एकमेकांच्या जवळ येतात, मांडीला मांडी लावून बसतात, असं सुद्धा उदाहरण या नेत्यांनी दिलेलं आहे. मग एकंदरीत तशी परिस्थिती जर राज्यामध्ये निर्माण झाली तर नक्कीच भविष्यात काहीही होऊ शकतं असंच आपलं या ठिकाणी वाटतं. तुम्हाला काय वाटतं, असं जर झालं तर udhav thakre पुन्हा एकदा भाजपसोबत जातील का आणि भाजप त्यांना सोबत घेईल का, का फक्त हे चर्चा म्हणून बोलायचं म्हणून बोललेले वक्तव्य आहेत? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.